मनोज जरांगेंनी नुकतीच प्रसिद्ध हजरत शमशुद्दीन गाजी दर्ग्याला भेट दिली आणि दर्ग्यावर चादर चढवली. त्यामुळं जरांगे नेमकी कशाची तयारी करतायत असा प्रश्न अनेकांना पडलाय. चला जाणून घेऊयात नेमकं त्या दिवशी असं काय झालं ज्यामुळे जनता संभ्रमात आहे. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळवून देण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा कंबर कसली आहे. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर जरांगे यांच्या उपस्थितीत नुकतीच धाराशिव येथे शांतता रॅली काढण्यात आली. त्यात भगव्या पताका आणि बॅनर घेऊन समर्थक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या रॅली दरम्यानच जरांगे यांनी शहरातील प्रसिद्ध हजरत शमशुद्दीन गाजी दर्ग्याला भेट दिली आणि दर्ग्यावर चादर चढवली. यावेळी उपस्थित मुस्लिम बांधवांनी त्यांचं स्वागत केलं. विशेष बाब म्हणजे काही महिन्यांपूर्वीच उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी सपत्नीक या दर्ग्याला भेट देऊन इथे चादर अर्पण केली होती. मनोज जरांगे पाटील यांच्या या भेटीचं सर्वत्र स्वागत होत आहे. ध्रुवीकरणाच्या काळात जरांगे यांची ही कृती दोन्ही धर्मियांमधील सौहार्द वाढवणारी ठरली आहे. मुस्लिम समाज आणि मनोज जरांगे या दोहोंमध्ये असलेलं प्रेम, आपुलकी आणि सौहार्दाचं दर्शन महाराष्ट्राला वेळोवेळी झालंय. मराठा समाजासह मुस्लिम आरक्षणाचा प्रश्नही अजून प्रलंबित आहे. अण्णासाहेब पाटील यांच्यानंतर मनोज जरांगे यांच्या रूपानं मराठा समाजाला सक्षम नेतृत्व मिळाल्याचं दिसतंय. जरांगे यांच्या मराठा आरक्षणाच्या लढ्यात मुस्लिम समाजानं मराठा समाजाला नेहमीच भक्कम साथ दिली आहे. विविध आंदोलनात मुस्लिम समाजाचा मोठा सहभाग असतो. आंदोलनकर्त्यांची ते निस्वार्थपणे खिदमत, सेवा करत असल्याचं चित्र वेळोवेळी पाहायला मिळालं. इतकंच नव्हे तर जरांगे यांच्या उपोषणात अनेक मुस्लिम वेळोवेळी सहभागी झालेत. त्याबद्दल मनोज जरांगे यांनी वेळोवेळी मुस्लिम समाजाचे आभार देखील मानले. जरांगे हे वेळोवेळी मुस्लिम समाजाच्या समर्थनार्थ भूमिका घेत आहेत. दहा वर्षापूर्वी दिलेलं पाच टक्के आरक्षण पुन्हा सुरू करण्याची मागणी मुस्लिम समाजाकडून सातत्याने होते, परंतु अद्याप त्यावर काही तोडगा निघालेला नाही. दरम्यान मुस्लिम समाजातही आरक्षणाचा विषय प्रलंबित आहे. त्याला सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन मनोज जरांगे पाटील यांनी दिलं होतं. त्यामुळंच मराठ्यांना त्यांचा हक्क मिळाल्यावर मुस्लिम आणि धनगरांनाही त्यांचं आरक्षण कसं मिळत नाही ते मी बघेन, असा इशारा मनोज जरांगे यांनी काही दिवसांपूर्वी दिला होता. राज्यात काही ठिकाणी मुस्लिम समाजाच्याही कुणबी म्हणून नोंदी सापडल्यात. त्यामुळे आता मुस्लिमांनाही ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यावं अशी सूचनाही त्यांनी केली होती. त्यामुळेच मनोज जरांगे यांनी हजरत शमशुद्दीन गाजी यांच्या दर्ग्याला दिलेली भेट राजकीय आणि सामाजिकदृष्ट्या महत्त्वाची असून जरांगे आणि मुस्लिम समाज यांच्यातील ऋणानुबंध आणखी घट्ट करणारी आहे. सध्या काही राजकीय नेते आपली पोळी भाजण्यासाठी शिवरायांच्या विचारांना तिलांजली देत समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करतायत. छत्रपती शिवाजी महाराज यांनी अठरा पगड जातीला सोबत घेऊन स्वराज्याचं तोरण बांधलं. त्यांच्या विचारांचा आदर्श घेऊन विविध समाजातील नागरिकांनी सामाजिक ऐक्य टिकवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. अशाच आशयाला धरून जरांगे वाटचाल करतायत. आता जरांगे नेमकं कोणतं तोरण बांधण्याची तयारी करतायत आणि त्यांची पुढची वाटचाल कशी असेल या बाबतीतील अपडेट्स आपण घेतच राहू. त्यामुळं राजकीय वर्तुळातील अशा चर्चांसाठी Political Wazir या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Political Wazir.